Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
अमळनेर येथे जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने विशाल मशाल मोर्चा संपन्न. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने विशाल मशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या विशाल मशाल मोर्चाचे आयोजन पुढील कारणांसाठी करण्यात आले. विधानसभेच्या निवडणूकमध्ये झालेल्या मतांचा घोळ, राज्य शासनाने जाहीर केलेली शेतकरी कर्जमाफी, युवकांना रोजगाराचे दाखवलेले आमिष या सर्वांची निराशा झाल्यामुळे या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या विशाल मशाल मोर्चात राज्य शासनाचा निषेध करण्यात आला. यासाठी जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने अमळनेर येथे विशाल मशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी या विशाल मशाल मोर्चात जळगाव जिल्ह्यातील काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी, शेतमजूर व युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वराज्य वार्तासाठी किरण पाटील, अमळनेर, जळगाव.